नमस्कार मंडळी, स्वागत आहे. माझं नाव आहे Mahesh Bhoir. Hundred days of my life आणि आज आहे सहावा दिवस. आम्ही गेलेलो आहे शाळेला. ही आहे माझी शाळा, Morning Star Pre Primary and Primary School, Murud Janjira. आणि आता जाऊया आपण शाळेमध्ये. आज आहे आमच्या शाळेचा जे सध्या चालू आहेत पेपर्स आणि खूप कंटाळा आलेला आहे आता, कारण पेपर संपल्यावरती आमची मुलं शाळेतून जाणार आणि आम्हाला रिझल्टचं काम असणार आहे. आता मुलं शाळेमध्ये येत आहेत सगळी. मी इकडे आहे क्लासमध्ये आणि मुलं एक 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 येतात. सगळे क्लासची मुलं आल्यानंतर आपण मग सुरू करणार आहोत आजचा पेपर. कशी येतात बघा, सगळी हळूहळू हळूहळू येत आहेत छानपैकी. सगळे आल्यानंतर मी गेलो स्टाफरूममध्ये, मग घेतले माझे चित्रकलेचे पेपर. हा आहे माझ्या वर्गातला चित्रकलेचा पेपरचा डायग्राम आणि हा चित्र त्या मुलांना काढायचा आहे. बघूया ते काढतात काय. तुम्हाला मी नंतर चित्रसुद्धा दाखवेन कशी कशी काढलेली आहेत ती. आणि हे सगळं घेऊन मी गेलो माझ्या क्लासरूममध्ये आणि मी गेल्यानंतर आमची मुलं नेहमीप्रमाणे गुड मॉर्निंग बोलायला उभी राहिलेली आहेत. सगळेपैकी छान उभे राहिले आणि मी वर्गात गेल्यानंतर सगळे खूप आनंदी असतात. बऱ्याच जणांचा चेहरा आनंद झालेला आहे, कारण मी गेल्यानंतर खूप मजा आणि मस्तीच असते. अभ्याससुद्धा मी करतो शाळेमध्ये. आणि झाली मग मला पेपर दिले. चित्रकलेचे पेपर असल्यामुळे ड्रॉइंगचे पेपर होते, तर काही मुलांना ड्रॉइंग काढता येत नव्हते, म्हणजे सगळे खाली बसले होते आणि खाली बसून मस्तपैकी ते ड्रॉइंग काढत होते. आफ्टर ड्रॉइंग झाल्यानंतर सगळेजण मस्त लागलेत कलरिंग करायला आणि ही मुलं काय करत आहेत आपापल्या बेंचवरती बसून मस्तपैकी कलरिंग. आणि सगळ्यात मुलांचा आवडता विषय असतो तो म्हणजे कलरिंग करणं. सगळ्यांची कलरिंग सध्या चालू आहे आणि हा ड्रॉइंगचा पेपर म्हणजे लास्ट पेपर असतो आपला. आणि एकदा ड्रॉइंग पेपर झाले की शाळेला पडते ती म्हणजे एक मोठीशी सुट्टी. पण आपल्या शाळेत सुट्टी नाही आहे. आपल्या शाळेत मुलं पुन्हा शाळेमध्ये येणार आहेत, कारण त्यांचा थोडासा सराव असेल, तो आता आपण करून घेणार आहोत. अदर करिक्युलम ॲक्टिव्हिटीज आपल्या सगळ्या शाळेमध्ये होणार आहेत. आणि सगळ्यांची चित्र झाल्यानंतर सगळ्यांनी आपल्याला चित्र दाखवलेली आहेत. कशी चित्र वाटतात ते बघा. खूप छानपैकी चित्र मुलांनी काढलेली आहेत. ड्रॉइंग झाल्यानंतर थोडासा आमच्याकडे वेळ होता म्हणून मी घेतली एक छोटीशी ॲक्टिव्हिटी, बॉटल्स गेम घेतलं. ही सध्या ट्रेंडिंग आहे खूप, व्हॉट्सअपला किंवा इंस्टाग्रामला बघू शकतो आपण. मी सुद्धा माझ्या मुलांबरोबर बॉटल गेम घेतलेला आहे, जेणेकरून वर्गात बसून कंटाळा येतो मुलांना, मग थोडेसे त्यांची हालचालसुद्धा होते आणि सगळे खूप एन्जॉय करत आहेत. मला वाटते सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे. आणि मस्तपैकी एक छोटीशी आम्ही ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे आणि ही ॲक्टिव्हिटी सगळ्यांना आवडलेली आहे आणि मुलं खूप एन्जॉय करत आहेत ही ॲक्टिव्हिटी. जर तुम्हाला आपली ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.